माजी पोलीस निरीक्षकाच्या नावे खोटे फेसबुक मेसेज टाकून एकसष्ट हजार रुपयांची फसवणूक. रोहा तालुक्यातील खैरे खुर्द येथील त्रेचाळीस वर्षीय शहानवाज युनुस मुकादम या गवंडी काम करणाऱ्याची रोह्याच्या माजी पोलीस निरीक्षकाच्या नावे खोटे फेसबुक मेसेज टाकून एकसष्ट हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आले असून संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींनी फिर्यादी यांना पोलीस निरीक्षक संजय धुमाळ यांच्या नावाने फेसबुक मेसेंजरवर मेसेज करून माझे मित्र संदीप कुमार यांच्याकडे असलेले फर्निचर कमी दरात विकायचे असून संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्या खात्यात एकसष्ट हजार पाचशे रुपये ट्रान्सफर करण्यास सांगितले होते. अशा फेक कॉल किंवा फेक मेसेज करणाऱ्या सायबर गुन्हेगारापासून सावध राहावे असा इशारा नागरिकांना पोलीस निरीक्षक देविदास मोपडे यांनी दिला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.